ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दुपारच्या बातम्या. भाजप महिला नगरसेविका अंजली खेडकर यांच्या संपर्क कार्यालयात महिलेचा विनयभंग करून बलात्काराचा प्रयत्न करण्यात आलाय. तक्रार दाखल करूनही पोलिसांनी महिनाभर दखल घेतली नसल्याचं समोर आलंय. शेवटी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या हस्तक्षेपानंतर Borivali पोलीस ठाण्यानं गुन्हा दाखल केला. भाजपच्या महिला आमदारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. आता Borivali पोलीस ठाण्यात भाजप नगरसेविका कार्यालयात महिलेचा भाजप कार्यकर्त्यांनी विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल झालाय. दुर्दैव म्हणजे भाजप खासदार गोपाळ शेट्टी आणि सुनील राणे यांच्याकडे तक्रार करून सुद्धा न्याय मिळाला नाही असा आरोप या महिलेने केलाय.
भाजपाच्या महिलांना पण जेव्हा घडलेल्या घटनेवर राजकारण करतात आणि स्वतःच्या दिव्याखाली अंधार, जेव्हा तुमच्याच ऑफिसमध्ये अशी घटना घडते तेव्हा तुमचा पुढारपण जातं कुठे, तेव्हा तुमची ताईगिरी जाते कुठे? ढसढसा रडून लोकांना इमोशनल हे करण्याचा प्रयत्न करायचा आणि दरवेळेला महाराष्ट्राला बदनाम करायचा, Mumbai ला बदनाम करण्याचा ह्यांचा जो प्रयत्न आहे. मी तर तुम्हाला आकडेवारी आहे आपल्याकडे की हा संपूर्ण महिलांवरील अत्याचारामध्ये भाजप शासित राज्य किती आघाडीवर आहे.
नाही, या विषयाच्या संदर्भात मला नक्की माहिती नाही, पण जरूर मी त्याच्यामध्ये माहिती घेईन आणि याच्या संदर्भामध्ये पोलीस त्यांच्या योग्य पद्धतीने तपास करून योग्य ती कारवाई करतील.
पोलिसांनीच उशीर लावला तक्रार दाखल करायला.
मी सांगितलं त्याच्या संदर्भात मी माहिती घेईन, का का उशीर लागला, कशामुळे लागला आणि त्या ब, जी पीडिता आहे किंवा जी ज्यांना हा त्रास झालेला आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल.
मेरे ऑफिस में दो बार वो आई थी. मेरे ऑफिस में Borivali भारतीय जनता पार्टी का महासचिव राजेश भट्ट, इस, इनको मैंने कहा कि इनका सुनो, ये अगर सही है तो इनको मदद करो, ये अगर गलत बोल रही है तो फिर इसको पुलिस को इन्फॉर्म कर दो. और उसके बाद में Borivali महिला मोर्चा के सब कार्यकर्ताओं ने मिलकर पुलिस को निवेदन भी दिया, उसका फोटो भी निकाला, वो सब उनके पास रिकॉर्ड पर है. अब ये एक साल के पहले की बात है. अब वो लड़की एक पुलिस में जो कंप्लेंट हुआ, जो जानकारी मुझे मिली है कि बाबा शटर बंद किया और जो भी विनय भंग वगैरह हुआ. अब कोई भी लड़की शटर खुलने के बाद बाहर आकर बम बम करना चाहिए, पुलिस में जाना चाहिए. अब ये एक साल के बाद में इस प्रकार का विषय को लाना, पुलिस लोगों से जानकारी लेने के बाद में अभी हम लोगों ने बताया कि बाबा गलत बोल रही है, हमको भी मालूम है, लेकिन एक लेडी है. अब ये लेडी अगर सही है तो उसको सपोर्ट करना चाहिए, कोई भी हो, कोई भी हो. लेकिन इस प्रकार से गलत आरोपों के माध्यम से अगर ये सिस्टम को हम चलाएंगे तो मुझे लगता है कि बहुत निर्दोष लोग इसमें मारे जाएंगे. इसलिए मैंने हमारे विधायक को आज कहा कि सुनील राणे जी को, वो कहाँ है लड़का देखो, उसको पुलिस में जाकर उसने कह देना चाहिए कोर्ट में भी कि नार्को टेस्ट कर लो, अगर मैं मैं क्लियर हूँ तो मुझे किस बात की डर है, और वो लड़की का भी सम्मति ले लो, नार्को टेस्ट कर लो, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
हे महापौरताई तुम्हाला शोभलं नाही. तुम्ही म्हणलात की चित्राताईंचे खोटे अश्रू, एका महिलेची विटंबना झाली, तिच्या शरीराची विटंबना झाली. तुम्ही आणि तुमच्या पक्षाचेच असलेले पक्षप्रमुख, या राज्याचे मुख्यमंत्री यांनी तर पीडितेच्या दुःखाला आणि वेदनाची थट्टा मांडायची स्पर्धा लावली आहे की तू जास्त बोलतोय का मी जास्त बोलते. बोलताना थोडा विचार करायला हवा होता किशोरीताई. त्या महिलेची झालेली विटंबना, आणि कोणी असू दे, राजकीय कार्यकर्ता आम्ही नंतर आहोत, पण एक महिला म्हणून माझ्या जागी तुम्ही असतात तर तुमच्याही डोळ्यात त्यावेळेला अश्रू आल्याशिवाय राहिले नसते.
यासोबत बुलेटिनमध्ये आणखी एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.